खूप श्रद्धेचं जागा आहे. मी स्वतः बनेश्वरला अनेक वर्ष जाते आणि पुणे, सातारा त्या भागातले अनेक शिवभक्त ते बनेश्वर मंदिरला जातात, मुलं जातात, सहली तिकडे जातात आणि अतिशय सुंदर वातावरणात त्या भागामध्ये आहे ते. नसरापूरला चेलाडी जो फाटा आहे तिथून आत गेलं की तिथून आज पी एम आर डी एनी तिथे रस्ता करायचा एक मोठा प्लॅन केला, त्याचं मी स्वागत करते. पण जो चेलाडी फाट्यावर आत गेल्यावर जो एक दीड किलोमीटरचा रस्ता आहे त्याच्यासाठी गेले सहा महिने, वर्ष असेल आता जवळपास, मी एवढीच विनंती करते की तुमचा पी एम आर डी एचा रस्ता होईल तेव्हा येईल. लाखो शिवभक्त बनेश्वर मंदिरला येतात, सगळ्या जिल्ह्यातून आणि आजूबाजून येतात. एवढीच सगळ्यांना विनंती, पावसाच्या आधी पॅचवर्क तरी करा, मोठा जेव्हा कराल तेव्हा करा. आणि सरकार काहीच करत नाही. त्याच्यानंतर मी अनेक पत्र लिहिली, पर्सनली जाऊन भेटले, पी एम आर डी ला भेटले, जिल्हा परिषदला भेटले, कलेक्टरला भेटले, सगळे म्हणाले पी एम आर डी एचं काम आहे त्यांना सांगा. मग पी एम आर डी म्हणले छोटं काम आहे, जिल्हा परिषदला सांगा. असं गेले अनेक महिने हे चालले. मग मी एकदा त्यांना विनंती केली की मी उपोषणाला बसले. त्याच्यानंतर त्यांचा मला फोन आला की यावेळेस आम्ही करून देतो महिन्याभरात, तुम्ही उपोषणाला बसू नका. म्हणून त्यांनी सरकारने मला सांगितलं म्हणून मी एक महिना दम काढला. पार्लमेंटला मी गेले होते, तुमच्या आशीर्वादाने मला पार्लमेंटला जायची संधी मिळाली. तर पार्लमेंटला मी गेले, महिना झाला, बजेट पास केलं, सगळी प्रक्रिया झाली. परत आल्यावर चेक केलं, अजूनही एक इंच, एक सेंटीमीटर काम सुरू झालं. आता सरकारला कशा विनवण्या करायच्या? पत्र लिहिली, फॉलोअप केला, मी स्वतः गेले, फोन केले, अजून काय करायचं या भक्तांसाठी मला सांगा. भक्तांची काय चूक? सरकार करत नाही, त्याच्यात भरडला जातो बिचारा भक्त. सगळ्या भागातून भक्त तिथे येतात, भक्तांना इतकी गैरसोय होते त्याच्यामुळे. त्यामुळे काहीतरी केलं पाहिजे. त्याच्यामुळे दुसरा कुठलाच मार्ग या सरकारने ठेवलेला नाही. म्हणून उद्यापासून मी उपोषणाला दहा वाजता बसले.
दुसरं असं आहे की उपमुख्यमंत्री अजित पवारांनी कर्जमाफीची वाट पाहू नका असं म्हटलं आणि अंथरूण पाहून पाय पसरायचा सल्ला दिला शेतकऱ्यांना. मग खरं तर महायुती सरकारने निवडणुकीच्या काळामध्येच त्यांचं अंथरूण किती मोठं आहे हे पाहायला पाहिजे होतं. विरोधक त्याच्यावरती जास्त आक्रमक होताना दिसत नाही.
मी हे बोललेलेच आहे.
मग त्याच्यावरती
आक्रमक म्हणजे काय? मी माझ्या इलेक्शनच्या आधी इथेच घेतलेलं भाषण आहे कर्जमाफीबद्दल. किती योजना, मी तुम्हाला शंभर योजना दाखवू शकते ज्याच्याबद्दल आम्ही इलेक्शनच्या आधी म्हणतच होतो हे होणार नाही, तेव्हा कुणालाच पाहिजे आमच्यावर विश्वास बसला नाही.
भूमिका
आणि आता तुम्ही बघताय माझी इलेक्शनची भाषणं आणि आज या सरकारने घेतलेले निर्णय याचं कोरिलेशन करा. किती योजना आहेत मी तुम्हाला, अहो यांनी यांच्या पीएचचे पैसे दिले ना, किती महिने झाले पगार केले.
लाडकी बहीण योजनेचं तुम्ही बघताय, पीक विम्याचं तुम्ही बघताय, फर्टिलायझर आता कुठे इंदापुरात पण नाहीये, दौंड नाही, बारामती नाही, कुठे नाही आहे का मला सांगा? फर्टिलायझर मिळतंय का सगळ्यांना? युरिया युरिया आहे का सगळीकडे मला सांगा. आपण तुम्ही पण शेतकरी आहात ना, तुम्ही आधी शेतकरी आहात आणि मग रिपोर्टिंग करा. युरिया नाही, महागाई आज पन्नास रुपयांनी सिलेंडर वाढले. काय चाललंय या राज्यामध्ये? क्राईम वाढत चाललाय. बारामती, इंदापूर, दौंड कुठे क्राईम नाहीये मला सांगा ना. आणि हे तुम्ही चॅनलवर दाखवता ना, सरकारचं ते आणि डोळ्यांनी दिसतंय ना आपल्याला. महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार. आजच वर्तमानपत्रात बातमी आली आहे की महाराष्ट्रात एक रस्ता झालाय, दोन वेळा डांबराचे पैसे लावले, एक केंद्र सरकारने भरले आणि एक महाराष्ट्र सरकारने भरले. मी आज गडकरी साहेबांना पत्र लिहिले, कारण का माझा गडकरी साहेबांवर विश्वास. दोन वेळा एकाच रस्त्यासाठी डांबरासाठी बिलं काढता तुम्ही, एक राज्य सरकार आणि केंद्र सरकार. काय चाललंय
इंदापूर तालुक्यात ही घटना आहे. बनकरवाडी करेवाडी ते वायरलेस रस्ता तीन महिन्यापूर्वी डांबरी झालाय पीडब्ल्यू कडून आणि नंतर त्या पाठीमागे मुख्यमंत्री आमच्या लगेच काम झालं त्याच्यावर चाललं.
त्याच्यावर? बघा काय चाललंय.
ताई, महाराष्ट्रामध्ये सध्या संभाजीनगर असेल, अहिल्यादेवीनगर असेल, दौंड, पुरंदर, इंदापूर असेल, माळशिरस असेल, अंगणवाडी सेविका मदतनीसमध्ये मोठा भ्रष्टाचार चव्हाट्यावर आलाय. इंदापूरमध्ये गेल्या महिनाभरात एक घटना घडली, एका महिलेची निवड केली, समिती आली, त्या तीन व्यक्तींनी त्यांची निवड केली, कागदपत्र पाहिले, तिला एक नंबरला मार्क आहे, पण काही पैसे मागितले म्हणून त्याची निवड रद्द केली, निवड रद्द केली आणि साठ टक्के मार्क असताना एकोणसाठ टक्केवाल्या महिलेची निवड केली. अधिकारी म्हणतात चुकून कागद आमचा राहिला आणि विद्यमान लोक लोकप्रतिनिधी सुद्धा अधिकाऱ्याचं बातचीत करतात.
मग न्याय मिळाला का नाही?
मग असं होतं तर बारामतीचे खासदार लोकसभेत म्हणून आपण तुम्ही ह्या घटनेवर कसं पाहताय?
आणि आता तर जर ही महिलेचे कागदपत्र तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे असतील तर उद्या मी स्वतः तीन वाजता उद्या मी कलेक्टर ऑफिसला आहे, माझं आंदोलनच आहे उद्या दिवसभर. तीन वाजता मी कलेक्टर ऑफिसला मी स्वतः या मुलीला घेऊन कलेक्टर ऑफिसला.
कसं घेता येईल?
अधिकारी म्हणतात चुकून मार्क वाढले.
मी कशाला त्याच्यात करते सगळं, मी काही त्याच्यात पडणार नाही. मी डायरेक्ट कलेक्टर ऑफिसला न्याय मागणार या मुलीचा.
अनेक अंगणवाडी सेविका आहेत, त्यांना सेविका पद रद्द करून मदतनीस म्हणून तुम्ही काम करा असे दमदाटी अधिकाऱ्यातर्फे दिले जाते. म्हणजे एखाद्या तहसीलदारला नाईक तहसीलदार व्हावं किंवा एखाद्या कलेक्टरला उपजिल्हाधिकारी व्हावं असं म्हणल्यासारखं आहे.
तुम्ही मला तुम्ही तुम्ही मला सगळे कागदपत्र द्या, मी नीट करून देते, जबाबदारी माझी.
तुमचं काय म्हणणं?
ताई
नाही, उद्या तीन वाजता येईल.
तीन वाजता कलेक्टर ऑफिस पुणे.
या जाऊ बोला.
ताई ताई महायुतीच्या बॅनरवरती आमदार रोहित पवार यांचा फोटो पाहायला मिळालेला आहे. याकडे आपण कसं पाहताय, ज्यावरती देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार त्यांनीच लावलेला आहे.
कोणी लावलाय? कोणी?
आदिनाथच्या कारखान्याच्या निवडणुकीत
मग त्यांना विचारा ना, ज्यांनी बॅनर कोणी लावले?
ते म्हणतात रोहितदादांचं आम्हाला समर्थन आहे आणि
मग ज्यांनी लावलंय त्याला विचारा ना, मी कसं सांगणार?
सुभाष गुळवे जे रोहितदादांचे अत्यंत जवळचे सहकारी आहेत किंवा त्यांचे म्हणजे अत्यंत चांगले संबंध आहेत, ते स्पष्टपणे स्टेजवरतून जाहीररित्या सांगतात की आम्हाला पवार कुटुंबियांचा पाठिंबा आहे आणि महायुतीचं पॅनल आपण निवडून द्यावं.
बघूया ना काय झालं. आता बघा, मी तुम्हाला छत्रपती कारखान्याचं सांगते. आमची इच्छा आहे ते बिनविरोध व्हावं. आम्ही काय बॅनरबाजी करत नाही. मी तर बॅनरच्या विरोधातच आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती.
पण ताई, सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये संदेश कसा जाईल?
बसलं ते बाबा, हालतंय
म्हणजे
पण मला माहितीच नाही ना, बॅनर ज्यांनी लावलंय त्याला उत्तर द्यावं लागेल.
हालतंय.
मी कसं सगळ्यांचं उत्तर देत बसेल?
ताई, एक असा प्रश्न आहे की मोठे पवार साहेब आणि आपण पृथ्वीराज जाचक यांना चेअरमन किंवा अध्यक्ष करतो म्हणून असा शब्द दिला अशी चर्चा होती, पण पण अंधारात तुम्हाला अंधारात ठेवून जाचक साहेबांनी अजितदादावर तह केला का अजितदादांनी जाचक साहेबांवर तह केला, नेमकं कसं पाहता?
नाही, आम्ही अनेक दिवस बोलतोय त्यांच्याशी. मी पाहत नाही ते, मला वास्तव माहिती आहे. आणि एक लक्षात ठेवा, माझं पोट खूप मोठं, माझ्या पोटात खूप गोष्टी राहतात. पण एक तुम्हाला सांगते की माझ्याशी पृथ्वीराज बापू जाचक त्यांनी मला जे जे सांगितलं ते ते त्यांनी शब्द पाळले. तुम्हाला काय अर्थ काढायचं तुम्ही काढा.
आपल्या पक्षाचे नेते हर्षवर्धन
माझे त्यांचे अतिशय जवळचे कौटुंबिक संबंध आहेत आणि त्यांनी नेहमी माझा जो शब्द दिलाय तो त्यांनी पाळला.
मागे
दुसरा माझा एक छोटासा प्रश्न आहे. एका दैनिकाच्या कार्यालयामध्ये रामदास आठवले भेट देताना म्हणाले की शरद पवारांना खूप मोठी संधी आहे किंवा अजून महायुतीच्या सरकारमध्ये वाट मोठी आहे, ह्याकडे आपण कसं बघतो?
मला नाही माहिती, मी ऐकलं नाही त्याच्यामुळे.
ताई, इंदापूर तालुक्यात तीन टोल नाके होते, म्हणजे इंदापूर तालुक्याला हा एक प्रकारचा अन्यायच होणार आहे, कारण त्यांना शेजारच्या गावात जायचं म्हणलं की तिन्ही रस्त्याला टोल नाके आहेत.
नाही, माझं म्हणणं आहे की गडकरी साहेबांनी स्टेटमेंट केलेलं आहे की टोल मुक्त भारत करायचं, त्याच्यामुळे टोल टोल मुक्तच होणार आहे असं आपण समजूया आणि करूया.
त्याचा पाठपुरावा तुम्ही संसद.
नाही नाही पाठपुरावा अर्थातच ना, टोल त्यांनी गडकरी साहेबांनी ह्याच्यातच सांगितलंय टोल मुक्त भारत, त्यामुळे भरायचाच नाही असं गडकरी साहेबच म्हणतात.
आज हर्षवर्धन पाटील यांनी बावनकुळेंची भेट घेतली आहे. हर्षवर्धन पाटलांची भाजपसोबत जवळीक वाढते त्याकडे कसं पाहता?
वाचून वाचून
मी पार्लमेंटमध्ये अश्विनी वैष्णवांना भेटले, निर्मला सीतारामनना भेटले, अमित शहाजींना भेटले, त्याच्यानंतर अजून कोणाला भूपेंद्र यादवांना भेटले, त्याच्यानंतर मी अजून कोणाला धर्मेंद्र प्रधानजींना भेटले, नंतर मी जितीन प्रसादांना भेटले, पियुष गोयलांना भेटले, मी कमलेश पासवानांना भेटले, मी राम मोहन नायडूंना भेटले. हे सगळे राज्यात देशातले अनेक मंत्री. या प्रत्येकाचं माझं मतदारसंघाचं की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी इथे निवडून आले. माझ्या मतदारसंघातली, आपल्या सगळ्या मतदारसंघातली सगळी कामं ह्याच मंत्र्यांकडे असतात आणि मी नुसती भेटत नाही, मी फोटो पण टाकते ते माझ्या फेसबुक अकाउंट, इंस्टाग्रामवर जाऊन बघायचं, सगळ्यांचे फोटो आहेत गेले एक महिन्यात.
पण वारंवार हर्षवर्धन पाटील आणि भाजप नेत्यांच्या भेटीगाठी होतात.
माझे त्यांचे तर त्यांचे तर दोनच लोकांबरोबर आहे, माझे तर पन्नास मंत्र्यांबरोबर रोज आहेत दिल्लीमध्ये. एका दिवशी मी पाच पाच मंत्र्यांना, शिवराज सिंग चव्हाण यांना त्या दिवशी भेटले, त्या दिवशी अजून कुणाला भेटले पाहिजे. माझं अकाउंट बघा ना, मग माझं काय होणार?
ते भेटले बरोबर आहे, पण त्यांचा एकही कार्यकर्ता तुमच्या दौऱ्यामध्ये उपस्थित नाही, त्याबद्दल काय सांगा?
माझं काय करतो तर माझ्या सकाळी कुठल्या कार्यकर्ते पक्षाचे असतात, वै वैयक्तिक कोणाचे नसतात.
ताई, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमधल्या महिलेचा मृत्यू या संदर्भात आपण बातम्या अगदी मनापासून उचलल्या सगळ्या. आपण प्रमाणाच्या बाहेर पाठपुरावा केला आणि त्या घटनेला बऱ्यापैकी यश तुमच्या माध्यमातून आलो. त्या बाबतीत दैनिक भास्करने आपले प्रश्न आणि आपलं म्हणणं बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणामध्ये उचललं आणि एका महिलेला थोडा का होईना पण तुमच्या माध्यमातून न्याय मिळतोय. परंतु तुम्ही महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी घटना घडतात त्या त्या ठिकाणी तुम्ही आवाज उठवताय, पण जसं तुमच्या बारामतीमध्ये
हा
बारामती हॉस्पिटल असेल, रमेश जोशी हॉस्पिटल असेल, या हॉस्पिटलमध्ये दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलपेक्षाही डेंजर घटना घडतात.
कुठे
भोटे हॉस्पिटल, बारामती हॉस्पिटल
मला माहिती द्या ना त्याची,
त्याचे कागदपत्र माझी न्यायालयीन लढाई चालू आहे.
द्या ना मला, जरूर द्या, मला न्याय द्यायची.
तुम्हाला मी दाखवतो, इथंच इथंच समोर समोर सगळं दाखवतो आहे.
हा प्लीज द्या,
आणि महत्वाचा मुद्दा माझा असा आहे,
द्या ना दादा. आपण केस केली आहे का? या बाजूला या.
हो महत्वाचा मुद्दा मुद्दा मी काय तुम्हाला समजून सांगतो.
हा एक मिनिट, मग असं करूया, तुमचा जर प्रश्न झाले असतील तर आपण त्यांना
नाही नाही आहेत ताई, प्रश्न आहेत अजून.
प्रश्न आहेत अजून
दादा,
प्रश्न
तुम्ही पत्रकारच आहे, मग तुमच्या प्रेसमध्ये यांचं घेऊन का नंतर सांगू का माझा प्रश्न कसं करायचं?
पत्रकार परिषद झाले नंतर का नंतर नंतर नंतर
नाही नाही, नंतर घ्यायचा प्रश्न येत नाही. काय माझा प्रश्न आहे तुम्हाला.
नाही नाही, त्यांचा पण नाही नाही, नंतर म्हणजे ह्यांचे रेकॉर्डिंग संपल्यावर घ्यायचा का आत्ता घ्यायचा, तुम्ही म्हणाल तसं.
काल मी नऊ किती आहेत तुम्ही? त्यांचं त्यांचं रेकॉर्डिंग संपू दे.
हा, मग तुम्ही दोनच मिनिट, किती वेळ लागेल तुम्हाला अजून?
एक दहा मिनिटं.
एक दहा मिनिटं हे म्हणताय, दहा मिनिटांनी आपण वेगळं बसूया. खरे मान्य ना सगळ्यांना?
अं, ताई, माझा एक छोटासा प्रश्न आहे.
हा बोला.
अं, इंदापूर पंचायत समितीच्या बालविकास प्रकल्पातील आ- अधिकारी जे आहेत त्यांच्यावरती बऱ्याच प्रमाणात लैंगिक शोषणाचे आरोप झालेले आहेत आणि ते अधिकारी सध्या कार्यरत आहेत. कसं बघताय आपण सगळं? इंदापूर पंचायत समितीच्या बालविकास प्रकल्पातील अधिकाऱ्यावरती.
ते पत्र पाठवा मला, द्या लगेच, मी ऍक्शन घ्यायला लावते. उद्या मी कलेक्टरकडे जाणार आहे. घ्या पत्र मागवून, काय आरोप आहे पत्र.
दुसरा असा प्रश्न आहे की इंदापूर ते करमाळा नदीवर पूल चालू आहे सध्या, आणि तेथील बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की जो पूल होतोय तिथं एक किलोमीटरचा भराव न करता पूल व्हावा. शंभर एक एकर शेतकऱ्याचं एकराचं नुकसान होतंय.
मी मी यांना विनंती करीन, उद्या तुम्ही व्हिजिट करा लगेच, उद्या उद्या एक व्हिजिट करून या आणि मला फोन करून सांगा.
हा चारशे वीस मीटर चारशे पन्नास मीटरचा त्या पुलाचा एक प्रश्न शेतकऱ्यांचा आहे, त्याबद्दल.
जरूर जरूर हे पॉईंट लिहून घ्या, उद्या जाऊन व्हिजिट करून या, सांगा.
नाही, त्यांचंच गाव आहे, त्यांचंच गाव आहे.
हा, मग तुम्ही लगेच सांगा काय करायचं सांगा, त्याप्रमाणे आपण करू.
ते चव्हाण साहेबांना बोलायचं का?
हा, मग चव्हाणांना फोन लावा, हे प्रेस का
काही काही गेल्या काही दिवसात विधानसभेचा निकाल लागला आणि कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील हे चाळीस ते पन्नास हजाराच्या फरकाने पराभूत झाले आणि काल झालेल्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीवरती जी झाली त्याच्यामध्ये एकवीस झिरो असा आमदाराविरुद्ध विजय झालेला आहे. याकडे कसं पाहता तीन महिन्याच्या अंतरामध्ये?
तुम्ही जसं पाहता तशीच मी पाहते.
पण एक लोकप्रतिनिधीमधून
लोकप्रतिनिधी म्हणून नाही, मी पण तुमच्यासारखी पहिली नागरिक आहे ना या राज्याची. मी तर किती वेळा बोलते या विषयावर. तुमच्या मनात जी पाच चुकली तीच माझ्या मनात.
पण विरोधी पक्षाचा आवाज यावरती अजून म्हणजे
या राज्यामध्ये सगळ्यात जास्त कोण लढतं या सरकारच्या विरोधात? रोज कोण लढतं मला सांग.
सुप्रिया परंतु
आणि राऊत साहेब लढतात फार जोरात ताकदीने. राऊत साहेब पण लढतात.
ताई इन
आपले शेजारचे सोलापूरचे आपले आमदार आहेत आपल्याच पक्षाचे, किती लढले?
जाणीव.
उत्तम जानकरांनी जेवढा ह्याच्यासाठी कष्ट केले कोणीच नाही केले. उत्तम जानकरांनी फार मनावर घेतलं.
ताई जलजीवन अंतर्गत जल जलजीवन मिशन अंतर्गत इंदापूर तालुक्याला हजारो कोटी रुपयाचा निधी आला, परंतु ठेव योजनेचा कसलाही कुठल्याही गावाला लाभ भेटलेला नाही आतापर्यंत. त्या संदर्भात
जलजीवन मिशन बारामती लोकसभा मतदारसंघाची मी सी आर पाटलांना पत्र लिहिलेलं आहे की मला व्हाईट पेपर आणि इन्क्वायरी पाहिजे माझ्या सगळ्या. आणि सी आर पाटील केंद्राचे मंत्री आहेत, त्यांनीच आम्हाला सगळ्या आमदार खासदारांना आवाहन केलं की तुम्ही मला सांगा तुमच्याकडे कुठेही पैसे जर चुकीच्या पद्धतीने खर्च होत असतील, तुम्हाला काही चूक वाटत असेल तर मला सांगा, मी इन्क्वायरी लावतो. हे जाहीर सगळ्या खासदारांना केलेलं आव्हान आहे. तसंच मी माझ्या लोकसभा मतदारसंघाचा व्हाईट पेपर आणि इन्क्वायरी ही सगळी सी आर पाटलांना दिली.
वक्फ बोर्ड सुधा सुधारणा कायद्याअंतर्गत आपल्याला काय वाटतं?
नाही, माझं म्हणणं आहे की त्यांना थोडासा आणखी वेळ द्यायला पाहिजे होता या मताची मी आहे. स्टेक होल्डर्स खूप त्याच्यात खूप लढाई झाली, मतभेद झाले. थोडासा आणखीन संवेदनशीलपणे तो घेतला असता तर जास्त योग्य झालं असतं. आणि निलेश लंकेंनी सविस्तर त्याचं भाषण केलं. फौजियाताई ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार आहेत राज्यसभेत, त्यांनी तर पुस्तिका काढली. ज्याला इंटरेस्ट असेल त्यांनी जरूर ती पुस्तिका वाचावी. तुम्हाला त्यातले सगळे टेक्निकल मुद्देही.
राष्ट्रवादीचे काही खासदार मतदानाच्या वेळेस अनुपस्थित होते वाटतं.
हो होते ना, दोन होते.
दोन काय कारण?
आदरणीय पवार साहेबांची पायाची ट्रीटमेंट चालली आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. आणि अमोलदादांचे मेडिकल कारण होतं आणि ते सगळ्यांनाच माहिती आहे. बाकी आम्ही सगळे हजर होत होतो. आम्ही तीन आणि चार वाजेपर्यंत संसदेत होतो, जोरात भाषण आम्ही केली.
म्हणजे राष्ट्रवादीचा कंप्लीट विरोध आहे पण बिलाला.
हो, आता भाषण नाही काय, फौजियाताईंचं भाषण पाठवते मी तुम्हाला, निलेश लंकेंचं भाषण पाठवते, आम्ही केलेलं मतदानाचा रेकॉर्ड पाठवते.
काही इंदापूर तालुक्यामध्ये प्रशासनामध्ये शेतकऱ्यांच्या केसेस भरपूर पेंडे आहेत, त्याचे निकाल वेळेवर होत नाही. अनेक अधिकाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप होतात, तरी ते अधिकारी म्हणतात आमचं कुणीही काय, आपण महिला खासदार असल्यामुळे आम्हाला ते शब्द वापरता येत नाही, पण असे अधिकारी त्या तोऱ्यात वापर वावरतात.
ज्या तुम्ही
प्रशासन किंवा विरोधक म्हणून, पक्ष म्हणून त्यांच्यावर काय?
विरोधक म्हणून विषयच नाही, लोकप्रतिनिधीची नैतिक जबाबदारी असते, याच्यासाठी तर आम्ही लोकप्रतिनिधी आहोत. त्याच्यामुळे तुम्ही ज्या ज्या गोष्टी आज सांगितल्या आहेत त्या सगळ्या आम्ही टिपून घेतल्या आहेत. त्या प्रत्येक अधिकाऱ्याची कंप्लेंट मी उद्या कलेक्टरला सांगणार आहे की अशा असं इंदापूरमध्ये चाललंय, मला याची माहिती पाहिजे आणि मी ऑन रेकॉर्ड आणणार आहे.
ताई, याला जोडून की अधिकारी
हे सगळे पत्र घ्या. अंगणवाडी सेविकांचे एक इश्यू, एक ॲग्रिकल्चरचा एक इश्यू आहे, सगळी पत्र तयार करा, उद्या कलेक्टर ऑफिसला घेऊन जा.
नंबर घेतला त्यांनी.
रस्त्याचं तरी पाचशे केसेस पेंडिंग आहे. अतिशय लोकांना त्रास होतोय.
सगळेच घ्या ना, सगळेच घ्या. उद्या तीन वाजता कलेक्टर ऑफिस.
ज्या काही अधिकाऱ्यांना या बाबतीत प्रश्न विचारले जातात किंवा तक्रारी डोळ्यासमोर आणून दिल्या जातात, त्याच्यानंतर पत्रकारांवरती खोटे गुन्हे दाखल करण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावरती वाढलेलं आहे.
तुम्ही सगळे, तुम्ही काही करू नका, सगळी माहिती मला द्या, बघू तुमच्यावर कोण खोटे गुन्हे दाखल.
ताई, माजी गृह
मी काय मनमानी चालणार नाही, हा देश संविधानाने चालतो, कोणाच्या मर्जीने नाही चालणार.
माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या the diary of home minister या पुस्तकावर बंदी सरकार घालेल अशी तुम्ही पोस्ट केली, काय कारण?
अशी अनेक कंप्लेंट्स आमच्याकडे आल्या आहेत किंवा जो ज्या माणसानी या सगळ्या पुस्तकाचे छपाईचं काम केलंय त्यांनाही काही गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. त्यामुळे आम्हाला काळजी वाटली की या सगळ्याचकडून ही चर्चा आमच्या कानावर दबक्या आवाजात येत होती. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की कोणीही या सशक्त लोकशाहीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या चौकटीत हा देश चालावा एवढीच आमची मागणी.
काय आक्षेपार्ह आहे का त्याच्यामध्ये?
काय असू शकतो, जे आहे ते सत्यच आहे, सत्यमेव जयते, उशिरा का होईना सत्याचा विजय होतो.
परभणीत झाला की नाही? बीडला झाला की नाही?
काही जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांवर दोन इंटेलिजन्सने रेड टाकले आणि रेड हँड त्यांना पकडलं, पण आपल्याच पक्षातील किंवा इंदापूर तालुक्यातल्या काही कार्यकर्त्यांनी ठेकेदारी किंवा ठेकेदार करत असल्या त्यांना काही रक्कम दिल्याशिवाय तीस तीस लाखाचं बिल निघत नाही, याकडे आपण कसं पाहतो?
कुठलाही जो आरोप तुम्ही केला आहे त्या सगळ्याचा एव्हिडन्स द्या मला. मला एव्हिडन्स दिलं तर ठीक आहे ना, एव्हिड कुठलाही पक्ष असू दे, मला एव्हिडन्स द्या, मी मार्ग काढते, माझ्यावर ऍक्शन होईल.
आमच्या पक्षात जिल्हा परिषदला पैसे.
म्हणजे अधिकारी असे नेमकं कसं करतात?
तुम्ही मला द्या ना एव्हिडन्स, मला एव्हिडन्स द्या, मी तुम्हाला रिझल्ट देते.
नाही, जिल्हा परिषद मध्ये आता तुमच्या मध्ये फाईल ठेवली.
जनरल बोलताय तर बोल.
नाही नाही ते नाही, जिल्हा परिषद आता निकालपत्र आहे. महिलांना शरीर सुखाची मागणी करून आरोप सिद्ध झालाय दोन हजार सतराला, त्याचा लढाई देऊन आज काल त्यांनी एक पाच नाही नाही पण त्याच्यामध्ये आरोप सिद्ध झाल्यानंतर दोन फक्त वेतनवाढी थांबवले, एवढा हास्यास्पद तो निर्णय आहे.
उद्या मी कलेक्टरांकडे जाणार आहे. मी तर मी उद्या कलेक्टरांशी बोलून तुम्हाला न्याय मिळवून देते.
आणि त्यांना सांग.
Don't worry, उद्या जाणार आहे मी कलेक्टर. एनिथिंग एल्स? त्यांचा विषय राहिला. झालं ना तुमचं सगळ्यांचं?
ठीक आहे, ओके.
Thank you. या
हे आपल्या दोन्ही घ्या.
बघूया ना.
पंचायत.